येवले तालुक्यातील देवळाने येथे एकच मतदान केंद्र असल्याने ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त करत या ठिकाणी दोन बूथ उभारण्याची मागणी केली आहे. देवळाने मतदान केंद्र क्रमांक तीनशे तेवीस येथे एक हजार तीनशे पंच्याण्णव इतकी मतदार संख्या असल्याने लोकसभा निवडणुकीदरम्यान मतदान प्रक्रियेला विलंब झाला होता. मतदारांना रात्री नऊ वाजेपर्यंत रांगेत उभे राहावे लागले होते. आज देखील मतदारांना उशीर झाल्याने काही मतदार मतदान न करता घरी परतले. यामुळे येथील काही जागरूक मतदारांनी नाराजी व्यक्त करत देवळाने गावात दोन मतदान केंद्र उभारण्याची मागणी निवडणूक अधिकारी यांच्याकडे केली आहे.
अरुण रायबनकाळे, देवळाने येथून आज इलेक्शनसाठी मतदानाला आलेलो आहे आणि माझं अ, गावाचं बूथ नंबर तीनशे तेवीस असून गेल्या अ, लोकसभेला सुद्धा एकच मशीन होतं, त्याच्यामुळं लोकांना मतदान करण्यासाठी विलंब होत होता. आजही तीच परिस्थिती विधानसभेच्या वेळेस झालेली आहे. त्या चौदाशे मत मतदान असून दोन मशीन पाहिजे होते, परंतु इथं एकच मशीन उपलब्ध आहे. तरी मी निवडणूक अधिकारी यांना विनंती करतो सर्व ग्रामस्थाच्या वतीने की देवळाने येथे येणाऱ्या कोणतंही इलेक्शन असो, इथं दोन बूथ दिल्या पाहिजे. इथं शाळेची पण सोय आहे, लाईटची पण सोय आहे, दोन रूम पण आहे. म्हणून मी आपल्या निवडणूक अधिकाऱ्यांना विनंती करतो की पुढच्या वेळेस अशी गलथानपणा करू नये, अशी मी सर्व गावकऱ्यांची विनंती.
काळे, मी देवळाने गावचा रहिवासी आहे. आज या ठिकाणी मतदान केंद्रावर आमचा मतदान केंद्र तीनशे तेवीस आहे आणि या मतदान केंद्रावर गेल्या लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेस नऊ वाजले होते.
तेवीस.
त्याचं कारण असं की या ठिकाणी एकच बूथ आहे आणि मतदारसंख्या तेराशे पंच्याण्णव आहे. त्यामुळे या ठिकाणी माननीय उपविभागीय अधिकारी यांनी या ठिकाणी आम्हाला दोन मतदान केंद्र दिले पाहिजे होते, परंतु ह्याही वेळेस आठ आठ वाजले, अजून शंभर ते सव्वाशे मतं राहिले शिल्लक राहिलेले. त्याच्यामुळे आमची सर्वांची या गावच्या वतीने मी विनंती करतो उपविभागीय अधिकाऱ्यांना की या ठिकाणी आम्हाला इथून पुढे दोन मत पुलिंग इथून पुढच्या इलेक्शनमध्ये दोन पुलिंग दिल्या पाहिजे, म्हणजे आमचा हा प्रश्न मिटेल.